कसे काय भावांनो, पुन्हा एकदा हक्काचे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आता आपण चाललो आहे मुंबईचा सम्राट पाट्यपूजन सोहळ्याला. आणि आता आपला सीझन चालू झाला आहे, म्हणजे ब्लॉगिंग करायचा. तर सर्व ब्लॉगर्स पोचले असतील आणि माझ्यासोबत आहे आज ईशान. तर त्याच्या पण चॅनलला सपोर्ट करा. आणि बहुतेक आपण दोन्ही मिक्स शूट करणार आहे, त्याचे पण शूट घेऊ आपण आणि आपले पण शूट घेऊ. तर आपण इथून चर्चगेटवरनं जाणार आहे मुंबईच्या सम्राटकडे एरियामध्ये. तर आपण जाणार आहे. आणि व्हिडिओ तुमचे तुम्ही बघत नाही काय माहिती नाही, पण यूज नाही पडत आहे. प्लीज यूज द्या, लाईक द्या आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया आता डायरेक्ट पोचल्यावर तिथे. का आता आपली जाताना व्हिडिओ नसते, तुम्हाला बोर वाटतं, तर भेटूया डायरेक्ट तिथेच. चला.
अस्माकं सर्वेषां कुटुंबानां परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थं समस्त मंगल अवाप्ती अर्थं कार्य निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती देवता अखंड कृपाप्रसाद प्राप्त्यर्थम अद्य शुभदिने पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवता प्रीत्यर्थं ध्यान आवाहनादि षोडश उपचार पूजन अहं करिष्ये. तदंगभूतं महागणपती स्मरणं च करिष्ये. हात जोडायचे, गणपतीच्या मनामध्ये स्मरण करायचं. एकदंतं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्दकं पाशांकुशं धरं देवं ध्याये सिद्धिविनायकं महागणपते नमः. निर्विघ्नं कुरु विघ्नेश्वराय विघ्नेश विघ्नहर्तारं पार्वती हृदयप्रियं विनायकं गणपतिं देवमावाहयाम्यहम्. अक्षता घ्यायच्या, सुपारीवरती अक्षता व्हायच्या. महागणपतिं साङ्गं सपरिवारं सायुधं सशक्तिकमावाहयामि. देवाला एकदा नमस्कार करायचा. महागणपते नमः ध्यायामि. परत देवाला अक्षता व्हायच्या. महागणपते नमः आसनस्थाने अक्षता आवाहनस्थाने अक्षतां समर्पयामि. महागणपते नमः आसनस्थाने अक्षतानि समर्पयामि. फुलांनी तिथे 5 वेळा पाणी शिंपडायचं सुपारीवर. महागणपते नमः पाद्यं समर्पयामि. महागणपते नमः अर्घ्यं 5 वेळा. महागणपते नमः अर्घ्यं समर्पयामि. महागणपते नमः आचमनीयं समर्पयामि. महागणपते नमः स्नानं समर्पयामि. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. अक्षता व्हायच्या. महागणपते नमः सुप्रतिष्ठितमस्तु. महागणपते नमः वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतानि समर्पयामि. महागणपते नमः यज्ञोपवीतार्थे अक्षतानि समर्पयामि. वस्त्रयज्ञोपवीतान्ते आचमनीयं समर्पयामि. महागणपते नमः देवार्वाहित विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. महागणपते नमः अलङ्करणार्थे अक्षतानि समर्पयामि. महागणपते नमः सुमुखाय नमः विकटाय नमः लंबोदराय नमः भालचन्द्राय नमः. दुर्वाङ्कुरांशकालोद्भव पुष्पाणि पत्राणि अंकुराणि च समर्पयामि. महागणपतये नमः. पुष्पमालां समर्पयामि. महागणपतये नमः. समर्पयामि. महागणपतये नमः.
दिवा वाळायचा. दीपं दर्शयामि. महागणपतये नमः. नैवेद्य दाखवा. पेढ्यांच्या गोल पाणी फिरवा. नैवेद्यार्थे उजव्या हातावर पाणी घ्यायचं, दोन्ही पक्ष गोल पाणी फिरवा. स्थापित नैवेद्यं समर्पयामि. अमृतरूपेण 6 वेळा देवाला नैवेद्य अर्पण करा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तामनामध्ये उदक सोडायचं, परत नैवेद्याच्या गोल पाणी फिरवायचं. अमृतरूपेण गोल पाणी फिरवा दोन्ही पक्ष. परत देवाला नैवेद्य दाखवायचा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. 4 वेळा तामनामध्ये उदक सोडून द्यायचं. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. गणपतीवर फुलवा. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. दोन्ही विड्यांवर 2 नारळ पळी पळी पाणी घाला. मुखवासार्थे तांबूलं दक्षिणां समर्पयामि. फलार्थे इदं बहुविध फलानि समर्पयामि. महागणपतये नमः. 2 वेळा देवाला नमस्कार करा. प्रदक्षिणाभावे साष्टांग नमस्कार भावे नमस्कारं समर्पयामि. हे हे रंबतमे हे अंबिका त्र्यंबकात्मज सिद्धिबुद्ध तत्पक्ष सर्वलोकैकपूजित मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर भावांनो, अजून वाजतंय आणि आपलं टाइम झालाय 9 वाजले.
आता जातोय घरी आम्ही.
तर आता घरी चाललोय.
चालेल.
आता आपल्याला कुलाब्यात पण पोहोचायचं आहे आणि इथून
आणि लवकर 21 तारखेला आपल्या कुलाब्याच्या युवराजचा पण ब्लॉग येणार आहे, पाद्यपूजन सोहळा. तोही बघायला नक्की विसरू नका.
आणि ईशानच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर, त्याचे पण 1K करा. तर आता आपण भेटूया.
आणि आमच्या केदार भावाचे 2K.
2K होती रे, पण आपल्या तुला माझ्यासोबत चालायचं आहे. तर बघूया आता, चला बघूया.
आता आम्ही चाललोय.